मित्रांनो, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये जे विद्यार्थी इयत्ता दहावी उत्तीर्ण झाले आहेत आणि ज्यांनी इयत्ता अकरावीमध्ये विज्ञान शाखेत प्रवेश घेतला आहे आणि जे विद्यार्थी O B C, V J N T, N T B, N T C, N T D आणि एस बी सी या प्रवर्गातील आहेत, त्या विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत दोन वर्ष जी ई ई, नीट आणि एम एच टी सी टीचे प्रशिक्षण हे मोफत मिळणार आहे. त्यासोबतच तुम्हाला टॅब देखील मोफत मिळणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सहा जी बी डेटा प्रतिदिन मोफत मिळणार आहे. मित्रांनो, त्याचे ॲप्लिकेशन फॉर्म हे चालू झालेले आहेत. मित्रांनो, हा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन इयत्ता दहावी पास असणार आहे, ते बी दोन हजार चोवीसमध्येच तुम्ही दहावी पासआउट झालेले असले पाहिजेत. तसेच इतर काही काही अटी आहेत, शर्ती आहेत, तुमची निवड कशी केली जाईल, ग्रामीण भागातील विद्यार्थी, शहरी भागातील विद्यार्थ्यांची निवड किती होईल, ग्रामीण भागातील किती होईल, त्याचबरोबर तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत याची सर्व माहिती जी आहे त्याचा व्हिडिओ मी अपलोड आपल्या चॅनलवर केलाच आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन त्या लिंकवर क्लिक करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि त्यानंतर या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा मोबाईलवर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करा आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामुळे आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर मग मित्रांनो, जास्त वेळ न घेता चालू करूयात व्हिडिओ. बघा मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम गुगल क्रोमवर जायचं आहे आणि गुगल क्रोमवर फक्त तुम्हाला या ठिकाणी महाज्योती असं टाईप करायचं आहे आणि तुम्हाला सर्च करायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर खाली जी पहिली लिंक येईल महाज्योती ज्ञानदीप समतेचा, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. H T T P S semicolon double slash Mahajyoti dot O R G dot in या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी डॅशबोर्डवर जी पहिलीच लिंक आहे J E E NEET M H T C E T batch दोन हजार सव्वीस ट्रेनिंग, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन लिंक असं येईल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला असं पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला मोबाईल व्हेरिफिकेशन अगोदर करायचं आहे. त्यासाठी तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला मोबाईल व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला पुढचा फॉर्म भरता येणार आहे. ओके, बघा मित्रांनो, यानंतर तुमचा लगेच ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होईल. तुम्हाला इथे तुमचा पर्सनल डिटेल्स, ओके, त्यानंतर क्वालिफिकेशन डिटेल्स आणि डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहेत. ओके, या ठिकाणी तुमचं first name, applicants full name, first name, या ठिकाणी मिडल नेम म्हणजे वडिलांचं नाव, ओके, तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली तुमचं लास्ट नेम म्हणजेच आडनाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकंट्स फादर्स म्हणजे किंवा पालकांचे, वडिलांचे इथं नाव, वडिलांच्या म्हणजे तुमच्या आजोबांचे नाव इथं येईल फक्त आणि लास्ट नेम इथं टाकायचं आहे. ओके, तुमचा जो जेंडर आहे तुम्हाला त्या ठिकाणी नंतर जेंडर निवडायचा आहे. मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर female. Are you as orphan म्हणजे अनाथ असाल तर यस, नसेल तर नो. तुम्ही अपंगत्व असेल कोणत्या प्रकारचं यस, नसेल तर तुम्हाला नो तिथं सिलेक्ट करायचं आहे. तुमची इथं कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, सोशल कॅटेगरी कोणती असेल ती तुमची. Okay, O B C, V J, N T B, N T C, N T D, caste त्याच्यामध्ये तुमची तिथं ऑलरेडी येईल, तुम्ही त्या तिकडे सब कास्टमधले तुमची कास्ट निवडायची आहे. ओके, नॉन क्रिमिलेयर उत्पन्न आठ लाखाच्या आत तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. नॉन क्रिमिलेयर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तर. आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे. नॅशनॅलिटी तुमची ऑलरेडी येईल. डोमिसाईल तुम्हाला इथं जिल्हा निवडायचा आहे, स्टेट महाराष्ट्र ऑलरेडी येईल. ओके, रेसिडेंट टाईप तुम्हाला निवडायचा आहे. तुम्ही रुरलमधून तुमची दहावी झाली की अर्बनमधून झाली. ओके, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तिथं तुम्हाला किती विद्यार्थी अर्बनमधले घ्यायचे आणि किती विद्यार्थी रुरलमधले घ्यायचे हे त्या ठिकाणी जागा वेगवेगळी असणार आहेत. ओके, प्रेझेंट ॲड्रेस तुम्हाला निवडायचा आहे. इथं तुम्हाला जिल्हा, तालुका आणि तुमचा इथं जे आहे ते व्हिलेज, ओके, तुमच्या गावाचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. आणि किंवा तुम्ही जर शहरात राहत असाल तर शहराचं नाव टाकायचं आहे किंवा इथं house number, ward number, main road, pin, हे प्रत्येक कॉलम मित्रांनो तुम्हाला भरायचं आहे. काहीतरी टाका या ठिकाणी, जरी हाऊस नंबर, वार्ड नंबर नसला तरी काहीतरी नाव टाका, कारण हे मॅन्डेटरी आहे. प्रत्येक फील्ड मॅन्डेटरी असल्यामुळे हा फॉर्म तुमचा पुढे जाऊ शकत नाही. ओके, यानंतर तुमचा परमनंट ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेस सेम असेल तर तुम्ही या ठिकाणी क्लिक करू शकता. ओके, नाहीतर तुम्ही हा त्या ठिकाणी ॲड्रेस परत भरू शकता. तुमचा मोबाईल नंबर ऑलरेडी येईल, अल्टरनेट मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ओके, आणि तुमचा ईमेल I D या ठिकाणी टाकून तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो तुम्हाला इयत्ता दहावीचं तुमचं शाळेचं नाव, बोर्ड आणि इयर तर तुम्हाला दोन हजार चोवीसच सिलेक्ट करायचं आहे आणि पर्सेंटेज ऑफ मार्क्स टाकून तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. ओके मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत, तुमची इथं इमेज अपलोड करायची आहे. दोनशे के बीपेक्षा कमी साईज असावी.
फोटो साईजची. त्यानंतर सिग्नेचरची इमेज अपलोड करायची आहे. नंतर आधार कार्डची इमेज तुम्हाला अपलोड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटची इमेज अपलो अपलोड करायची आहे. तुम्ही जर ऑर्फन असाल तर कंपल्सरी नाही. नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. तुम्ही जर ऑर्फन असाल म्हणजे अनाथ असाल तर तुम्हाला कंपल्सरी नाही नॉन क्रिमिलेयर. दहावी मार्कशीट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. पी डी एफ नाही, इमेज अपलोड करायची आहे. ओके, अकरावीचं बोनाफाईड तुम्ही ज्या कॉलेजमध्ये आहात ॲडमिशन घेतलं आहे त्याचं बोनाफाईड सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. नंतर अकरावीची ॲडमिशन रिसीट तुम्हाला ॲडमिशनची पावती तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट, रहिवास प्रमाणपत्र. ओके, आणि इथं complete your form to final सबमिटवर click केल्यानंतर तुमचा फॉर्म या ठिकाणी सबमिट होईल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि तुमचे काही शंका अडचण असतील तर या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. तुमच्या शंकाचं समाधान नक्कीच केलं जाईल. धन्यवाद.